नमस्कार मंडळी, तर आता आपण जाणार आहोत लोअर परेलला. तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर लोअर परेलला कशासाठी हे तुम्ही पुढे बघालच. मी आणि दीपाली जातोय.
चल.
ते भरलेले.
व्हिडिओ बनवतोय. अरे वा. काय ना त्याच्यात थोडी तयार कर.
हा एकटाच आहे लोअर परेलला. भेटली.
आता इथून टॅक्सी करून आपण जाणार आहोत खामकर मसाले यांच्याकडे.
आम्हाला टॅक्सी भेटलेली आहे. आता जातो आम्ही लालबागला.
गेल्या वर्षी पण व्हिडिओ काढलेलीस पण टाकलीच नाही.
आता आपण दुकानाजवळ पोचलेलो आहोत. तुम्ही इथे बघू शकता, समोरच त्यांचं दुकान आहे. हे बघा, इथे खामकर मसाले लिहिले आहे ना. आता उतरून आम्ही गेल्या वर्षी पण आम्ही ह्यांच्याकडे आलेलो, तर यावर्षी पण आम्ही ह्याच दुकानात जाणार आहोत. मसाल्याची यादी तयार झालेली आहे पूर्ण आमची. काय काय सामान लागणार ते ह्याच्यात पूर्ण त्यांनी लिहून दिलेलं आहे. आणि ह्याचे टोटल झालेले आहेत, अजून टोटल काहीतरी 3700 असे काहीतरी झालेले आहेत. बघूया. बाकी यांच्याकडे विविध मसाले वगैरे असे सगळं काय काय भेटतं, चटणी वगैरे. आता बघूया आपले किती झाले पैसे ते. आता ही समोर पिशवी दिसते, त्याच्यात आपल्या मसाल्याचं सामान सगळं टाकतायत. म्हणजे सगळं एकाच पिशवीत टाकणार आणि मग ते नंतर आपल्याला डंकावर घेऊन जायचं आहे कुटण्यासाठी. हे बघा, ही सगळी यादी आहे. मगाशी त्यांनी टोटल लिहिली नव्हती, तर आपले टोटल झाले 3733 रुपये. आणि डंकावर अलग द्यावे लागतात कुटण्याचे, ते तिथे आपण सांगू.
झाला.
पैसे बाकी आहेत यायचे पण. पिशव्या नाही घेतल्या आपण.
यायला मसाल्यासाठी नाही येत, पिशव्या घेण्यासाठी येते. पिशव्या ही बघा, पिशवी टाकते कशी याच्यात.
दे ना मग, ही पण दे ना मला.
नको.
अरे.
आणि इथून बघू शकता, इथून सगळे काय बोलतात त्याला, काय खंडणी काय बोलतात,
डंक.
डंक डंक.
हे बघ, लास्ट टाइम आपण इथे आलेलो ना.
मस्त. मसाला कुटतात ते डंक असे लाईनीत आहे.
आता आम्ही जातोय आमच्या डंकावर, तिथे आम्हाला मसाला कुठून देतील आणि ते पण लागणार आहेत 3 तास फक्त.
मग आपण खायला पाहिजे.
लागणार आहेत 3 तास फक्त.
कंटाळा आला, कंटाळा.
आणि एवढ्या उन्हात आणि ते मूच आणि दळायला लागले <laughs> मसाले.
काळी होणार आहेत आपण.
आणि आम्हाला लागणार 3 तास फक्त. तर आता आम्ही जातोय मसाला कुटायला डंकावर.
इथे तुम्ही बघू शकता, हे चौ शिंदेची आहे ना, इथे आम्ही मसाला कुटणार आहोत आणि हे सगळे लाईनीत नंबर लावलेले आहेत. इथे आमचा नंबर पण आहे 1, 2, 3, 4, आमचा 8वा का 7वा नंबर आहे ह्याच्यात. तर आमचा नंबर पण येईल, त्याला 2-3 तास लागतील अजून. हे सगळे माणसं त्याच्यासाठीच उभे आहेत. तर आमचा नंबर येईल तेव्हा, तोपर्यंत आम्हाला इथेच उभं राहायचं आहे दीपाली आणि मला. तो आपण त्या दुकानातनं आणलेली पिशवी ती इथे असं सगळं एकत्र भाजतात आणि उन्हात ठेवतात आणि नंतर जसं नंबर येईल तसं मग आपल्याला कुठून देतात.
बाबा जा तू.
तुला नाही खायला, आम्ही दमलोय, तू नाही.
मम्मी जा.
ह्याच्यातला आम्ही एक खाणार आहे, पण बघतोय सगळं. सांग लवकर चल.
काय खाणार तुझ्या पैशाचा? जा तिकडे. बघ.
तर आता आम्ही खातोय फ्रँकी. पोटात लागलेली आहे भूक. मसाला दिलाय डंकात ना, डंकात कुटायला.
डंकात.
आणि आता आम्ही करतोय पोट पूजा.
चीज दिलंय वरती टाकून.
Chess chess.
तर हे दोन दिसत आहेत, हा दीपाली पुढे आहे तो दीपालीचा आणि मागे आहे तो माझा. हे दोन आमचे नंबर आहेत, म्हणजे असे लाईनीत येतील आमचे नंबर. म्हणजे आमचा अजून पण 7वा 8वा नंबर आहे, चौथा 5वा 6वा आला आहे. तर आता बघूया किती वेळ लागतोय. आमच्या मागे बघू शकता अजून हे किती नंबर आले आहेत. नशीब आम्ही लवकर आलो म्हणून, नाहीतर ह्याच्या मागे आमचा नंबर आला असता 14वा 15वा.
बांधून तरी ठेवते मग. नसेल झाला ना पण एवढं 10 मिनिटात. बघते ना.
आता यात बघा पूर्ण प्रोसेस दाखवतोय काय काय टाकतायत ते, जे आपण पिशवीतनं आणलेलं आहे. म्हणजे हा दुसऱ्याच आहे. बघूया आता कसं हे करतायत ते. आता पहिलं तेल टाकलं, तेलानंतर हे त्यांनी जे सामान होतं थोडंफार टाकलं, त्याच्यानंतर हे बाकीचं टाकून आता हे पूर्ण भाजणार, त्याच्यानंतर मग त्याच्यात मिरच्या टाकणार. हे बघूया आता हे पूर्ण आपण प्रोसेस कशी होते ती.
नाही काकी, केवढीची आहे ती, दुसरी का नाही चांगली.
ह्याच्यामध्ये दीपालीला खेकडे दिसले आणि दीपालीने ते खेकडे घेतले या मावशीकडनं तडजोड करून.
किती एक द्यायची? चांगली मोठी नको, ही नको. दोन वाटे घ्यायचे ना? दोन वाटे घ्यायचे नाही खायला. नाही, आरतीला चावत नाही. अजून एक दिला असता तर 300 रुपयाला मला असं बरं वाटलं असतं.
कितीला घेतले? 300.
डेगरे असतील तर टाका ना. एक खेकडाच टाका. टाका हो, बरोबर.
फायनली आमचा मसाला कुटून दोघांचा पण झालेला आहे आणि बॅगेत टाकलेला आहे दोघांनी.
मला अवस्था बघा आमची. हे बघा, आम्ही खेकडे.
इकडे पण घेतले, तुम्ही बघितले मगाशी, बघितले असतील साफ करताना. तर आता डेंगे तोडताना.
डेंगे तोडताना.
तर आता आम्ही जातोय लोअर परेल स्टेशनला आणि तिथून घरी. चला.
Bye bye.
चल, झाला एकदाचा मसाला ना.